गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जळगाव स्वामीनारायण मंदिर मूर्ती प्रतिष्ठा महोत्सव दिनांक दहा ते सतरा डिसेंबर पर्यंत जो होण्यास जात आहे. जळगावची आन बान शान असं सुंदर मंदिर. आपण घरामध्ये प्रवेश करतो म्हणजे सर्वप्रथम तोरण हे छान असतं. आपल्या जळगावचं तोरण जर कोणतं असलं तर ते आहे आपलं जळगाव स्वामीनारायण मंदिर. आणि आपल्या जळगावला असंही आपण सुवर्णनगरी म्हणतोच, तर सुवर्णासारखं स्थान हे आपलं मंदिर आहे. तर या दोन हजार बारा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत या मंदिराचं निर्माण कार्य सुरू होतं. अत्यंत अद्भुत हे मंदिर तयार झालं आहे. आपलं जे राम मंदिर आहे, ज्या दगडामध्ये तयार झालं, बन्सी पहाडपूर तयार होत आहे, त्याच दगडामध्ये आपलं जळगावचं स्वामीनारायण मंदिर तयार झालेलं आहे. या मंदिराची विशेषता म्हणजे एकशे आणि आठ स्तंभ या मंदिरामध्ये आहे. कोणतं मंदिर असलं तिथे दोन तीन इंचापर्यंतची नक्षीकाम वगैरे असतं, पण ह्या मंदिराचे नक्षीकाम हे आठ नऊ इंचापर्यंत खोल त्या दगडामध्ये जाऊन शिल्पकारांनी नक्षीकाम केलेलं आहे. हे मंदिर फक्त स्वामीनारायण संप्रदायाचं नाही, हे मंदिर कोणाचं आहे तर या मंदिरामध्ये जे देव आहे त्या सर्वांचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये मध्यभागी लक्ष्मीनारायण देव आहे, बाजूला स्वामीनारायण भगवान आहे, त्या बाजूला जो भाग आहे तिथे राधाकृष्ण देव आहे. त्याचबरोबर भारताचे चार धाम द्वारका, जगन्नाथपुरी, रामेश्वरम आणि बद्रीनारायण. महाराष्ट्राचा आराध्य दैवत भगवान विठ्ठलनाथजी आणि रुक्मणीजी त्या तिथे विराजमान होणार आहे. सुंदर मूर्त्या तयार झाल्या आहेत. जळगावचं दैवत म्हणजे प्रभू रामचंद्र. जेवढे सुंदर जुन्या गावामध्ये रामचंद्रजींची मूर्ती आहे तेवढीच सुंदर आपल्या या जळगाव स्वामीनारायण मंदिरामध्ये पण विराजमान होणार आहे. त्याचबरोबर हनुमानजी, गणपती, एकशे आणि आठ स्तंभ आहे, ते एकशे आठ स्तंभांवरती आपल्या सर्व देवी देवतांच्या मूर्ती आहे, चोवीस अवतारांच्या मूर्ती आहे. वारकरी संप्रदायामध्ये नामदेवजी महाराज, तुकाराम महाराज इत्यादी, जनाबाई इत्यादी सर्व संतांच्या मूर्ती आहे. स्वामीनारायण संप्रदायाच्या हजारो संतांच्या मूर्ती आहे. त्याचबरोबर अहल्याबाई होळकर पासून तर चाणक्य हे जे सर्व आहे समाजसेवक, त्यांच्या पण या मंदिरामध्ये शिल्पकाम मूर्त्याचं निर्माण कार्य झालेलं आहे. तर स्वामीनारायण संप्रदायाचं सर्वप्रथम अकरा शिखरांचं हे मंदिर इथे तयार झालेलं आहे. आणि संपूर्ण स्वामीनारायण संप्रदायामध्ये फिरा तरी सुद्धा अनेक हजारो मंदिर असून सुद्धा एवढी सुंदर शिल्पकला कुठेही तुम्हाला पाहण्यास मिळणार नाही. एवढी सुंदर शिल्पकला स्वामीनारायण संप्रदायाच्या इतिहासात पण आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आपल्या जळगाव स्वामीनारायण मंदिरामध्ये आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. तर सुंदर मंदिर, अनेक विशेषता या मंदिराच्या आहे. सत्तावन्न जेवढ्या गणपती महाराजांच्या अलग अलग मुद्रांमध्ये गणपती महाराजांच्या मूर्ती आहे. त्याचबरोबर राधाकृष्ण देवांचा रास खेळतानाच्या पण मूर्ती आहे. जेवढं सुंदर हे मंदिर तयार झालं आहे तेवढं सुंदर आपला महामहोत्सव दिनांक दहा ते सतरा डिसेंबर पर्यंत येणार आहे. त्याआधी पाच डिसेंबर रोजी भव्य प्रदर्शनाचा प्रारंभ होत आहे. ते प्रदर्शन आजपर्यंत आपण पाहिलं नसेल, कधी अनुभवलं नसेल, असं आध्यात्मिक दृष्टीने अत्यंत सुंदर प्रदर्शन आपण या महोत्सवाअंतर्गत तिथे आयोजित केलं आहे, ज्यामध्ये ग्लो गार्डन, त्याचबरोबर गौ प्रदर्शन, त्याचबरोबर भगवान राम, श्याम, घनश्याम यांच्या जीवना आधारित चरित्रांवरती सुंदर प्रदर्शनाची तयारी झाली आहे. त्याचबरोबर सध्या गरजेचं आहे व्यसनमुक्त व्हावे, तर व्यसनमुक्तीवरती शॉर्ट फिल्म पण एक सुंदर तिथे तयार करण्यात आली आहे. त्याचबरोबर तिथे दुसरी एक जे डॉक्युमेंटरी आहे ती देशी गाय आणि जर्सी गाय, गाय माताच्या शेणाने, गाय माताच्या दुधाने काय फायदे होत असतात त्यावरती सुंदर डॉक्युमेंटरी पण तयार करण्यात आली आहे. तर पाच डिसेंबर पासून संध्याकाळी पाच वाजता या भव्य प्रदर्शनाचा प्रारंभ होणार आहे, ज्या प्रदर्शनाला सर्वांना आपण आवाहित करूया. आणि दररोज संध्याकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार. त्याचबरोबर दिनांक दहा डिसेंबर रोजी भव्य आपण दिंडी सोहळा करणार आहोत, ज्या दिंडी स्वरूपा सोहळ्याचं स्वरूप असं असणार की ज्यामध्ये अनेक प्रकारांचे लेझिम मंडळ असणार, ज्यामध्ये लेझिम मंडळामध्ये आम्ही इथे जे बाल बाल संस्कार केंद्र चालवतो त्यांचं शंभर जणांचं लेझिम मंडळ, त्याचबरोबर एटी झांबरे स्कूलचं लेझिम मंडळ, तरुण कुडापा मंडळ लेझिम मंडळ, त्याचबरोबर वर्धमान शाळेचं ढोल पथक, त्याचबरोबर ब्रह्म ब्रह्मकुमारीवाल्यांचे सहाशे भक्तगण पण त्या दिंडी सोहळ्यात एकत्रित येणार आहे. दोनशे सारखे इस्कॉन संस्थांचे भक्तगण पण त्या दिंडी सोहळ्यात एकत्रित येणार आहे.
बोला नाही
त्याचबरोबर अनेक प्रकारांचे ढोल पथक, त्याच प्रकारे नाशिक ढोल इत्यादी अनेक तिथे हत्ती घोडे आदी सर्वांचं आयोजन कमीत कमी एक किलोमीटरची दिंडी स्वतंत्र चौकापासून तर कालिका मातापर्यंत निघणार आहे.
करून बघा लवकर. पाच मिनिटं थांबा.
आणि त्या दिंडीमध्ये सर्वांचं मन आकर्षित करणारं जर काही असेल तर त्यामध्ये एक हजार महिला स्वतःच्या मस्तकावरती कळस घेऊन आणि चालणार आहे. ज्या महिलांची साडी पण एकसारखी राहील आणि त्यांच्या मस्तकावरचा कळस पण एकसारखा राहील, असं सुंदर मॅनेजमेंटबद्ध आयोजन आपण दहा तारखेला करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अकरा तारखेला दिंडी सोहळा समाप्त झाल्यानंतर संध्याकाळी दहा तारखेला दीप प्रज्वलन आणि स्वागत नृत्य होईल. अकरा तारखेला सकाळी मंदिर प्रतिष्ठा महोत्सव आहे म्हणून महाविष्णू यागचा आरंभ प्रारंभ होईल, जो तीन दिवसांपर्यंत चालणार, अकरा, बारा आणि तेरा. आणि महाविष्णू याग प्रारंभ झाल्यानंतर हिंदू धर्माचे मूळ आहे चार वेद, त्या चौघही वेदांचं पारायण आपल्या मंदिराच्या आवारात होणार आहे. आणि त्यानंतर नऊ वाजता श्रीमद भागवत कथाचा प्रारंभ होईल, ज्या श्रीमद भागवत कथेचे प्रवक्ते पूज्य शास्त्री स्वामी पी पी शास्त्रीजी आणि पूज्य शास्त्री स्वामी हरिप्रकाशदासजी स्वामी हे दोघं पण स्वामीनारायण संप्रदायाचे सुप्रसिद्ध वक्ता सात दिवसांपर्यंत आपल्याला श्रीमद भागवत कथा श्रवण करवणार आहे, ज्या अंतर्गत भगवान श्रीकृष्ण चंद्र नारायण यांचा जन्मोत्सव, दधिमंथन, बालचरित्र आदी चरित्र.